नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आलेलो आपण घाटावरती आणि घाटावरती बोललं तर एक मानाचं मैदान म्हणजेच हिंद केसरी मैदान आहे. तर आजच्या मैदानामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणते नंदी आहे आजच्या मैदानामध्ये येणार आहेत. तर आता समजलं की बकासूर आलेला आहे, आणखी मोठे मोठे नंदी येणार आहेत. आता लॉट वाईज आहेत, तर नंदी मागे पुढे होऊ शकतात. तर नक्की 2-3 व्हिडिओ पडणार आहेत, कंटिन्यू राहा चॅनलवरती आणि भारी भारी व्हिडिओ तसेच मुलाखती बघण्यासाठी रेडी राहा. तर चला मित्रांनो, आता बघूया मैदानामध्ये आलेलो आहे आणि समोर आपला एक नंदी चालू आहे महादेवाचा. पहिलाच गट, गटामध्ये बाई गट किती आहे? 9वा गट आहे. नाव काय आहे नंदीचा आपल्या? ओके, 9वा गट आहे बाईचा. ऑल the best त्यांच्यासाठी पण.
पाळली जाणार आहेत, त्यामुळे गाड्या वेळेत झोपा.
तर मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदानावरती आलेलो आहे आणि समालोचन देखील चालू झालेलं आहे. तर चला जाऊया, बघूया कोणकोणते नंदी आलेत फटाफट. आणि संपूर्ण मित्र सॉंग गाडी सगळी आपली या साईडला दीपू आले, महेश आले, सगळीच जण आहेत. तर बघा फाटी पण एकदम मस्त आहे, सुकी आहे आणि बैलांना पळण्यासाठी एकदम भारी रान आहे. मित्रांनो, समोरच आपला महान भारत केसरी हरण्या देखील आलेला आहे. आणि आपल्या युट्यूब फॅमिलीमधून आल्या बाई. बाई कुठून आल्या? पनवेलवरून आल्या. आपला बैल आले का नाही? का नाव?
मन्याबाई.
ओके, म्हणे बाई आले का? मग किती वेळ गटानं?
आठव्या गटाने वाटतं.
ओके, 8व्या गटानं लवकरच. मग केव्हा आले तुम्ही?
आम्ही 5 वाजता आले.
5 वाजता आले. केव्हा आले ते? इकडं ढगांचा कडकडाट पण दिसतं.
एक नंबर वातावरण, एक नंबर.
मैदान होईल ना? एक नंबर ना मित्रांनो, मजा घेता मस्त. आठवा गट आहे यांचा. चला चला जाऊया नंदी बघायला. मित्रांनो, आपला द्वारली गावचा महान भारत केसरीचा मानकरी, थारचा मानकरी Harnya 622 मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बबलू शेट नाही आहेत. दादूस कवालास बराच ना? कितवा गट आपला?
आपल्या दुसरा
दुसरा गट आहे. पायरा
पहिला बघू आता, दादा आले अजून मला बी काही माहित नाही.
ओके, म्हणजे जोपर्यंत दादा येत नाही ना मैदानात तोपर्यंत मध्ये आपल्याला समजणार ना, कारण का संपूर्ण नियोजन भले यांच्या हाताखाली असलं तरी पण बबलू दादाला संपूर्ण माहिती असतं. तर मित्रांनो, आत्ताच आपण बघितला महान भारत केसरी हरण्या दुसऱ्या गटामध्ये आहे आणि दुसऱ्या गटामध्ये पहिला असणार आहे भुंगाचा, एक मुंबईचीच गाडी पाळणार आहे, एक तुफान वेग लागणार आहे. तर चला जाऊया आणखी समोर आपल्याला लखन दिसतोय, लखनला बघूया. मित्रांनो, समोरच बघा पेडगाव मैदानामध्ये तुफान वेगाचा बादशाह खूप कमी वेळामध्ये आपला नाव करणार आपला लखन देखील आलेला आहे. आणि नक्कीच एक मोठं मैदान आणि मोठ्या मैदानात मोठं मोठं पायरा तसेच एकदम आपला पल्लाच्या जोरावरती नाव केलेलं लखन आहे. दादा नमस्कार. कसं काय आजचं नियोजन?
नियोजन आहे बरं,
म्हणजे एकदम मोठं जे पब्लिकला वाटत होतं, <laughs> जे पब्लिकला वाटत होतं तेच नियोजन आहे 100%. तर लखनला आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आजचा गुलाल 100% आपलाच आहे. कारण का लखनचा स्पीड तसा आहे आणि मित्रांनो खूप कमी वेळामध्ये आपल्या लखनने आपल्या मालकाचं तसेच या बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव उंचावून केलेलं आपला लखन देखील. मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचं नाव आज जे बैलगाडा क्षेत्रामध्ये घेतलं जातं, नक्कीच लखनचा देखील सिंहाचा वाटा असणार आहे. मित्रांनो 39वा गटामध्ये असणार आहे आपला लखन आणि संपूर्ण त्यांची टीम वगैरे एकदम सज्ज झाले आपला. आणि नक्कीच आजच्या पायऱ्यामधला बकासूर, तर चला बकासूरला बघायला जाऊया. तर मित्रांनो लखन आणि बकासूर 100% पळणार आहेत. म्हणजे जी आपल्याला मनातली जी जोडी होती ना ती नक्कीच जोडी पळणार आहे. आणि आणखी बरेचसे नंदी येत आहेत समोर पण बघा बऱ्याचशा गाड्या येत आहेत, बरेचसे नंदी येत आहेत. तर चला आणखी नंदी बघूया. आता मैदान चालू झालंय, पहिला गट पळायला गेला, सिकंदर रायफल पण गेलं. आणि इकडे बघा किती सगळी मंडळी आहे, आपलं भाऊ वगैरे आहे तिकडे या साईडला पण सगळी जण मस्त एकदम आनंद घेतात. हेदुटणे गावची टीम पण आली आपली, म्हणजे आपल्या मुंबईमधली बरीचशी पब्लिक आलेली आहे. रितेश आहे, सगळीच आहेत मथुर प्रेमी 100%. मित्रांनो आदत वयापासून ज्या नंदीने आपल्या मालकासाठी आपल्या जीवाचं रान केलं असा पिस्टन 2211 तुमच्या समोर आहे. मित्रांनो 2211 या नावा नंबरचा ब्रँड जो बनवला आहे, नक्कीच पिस्टन एक मोठा कारगीर आहे या नंबराचा. आणि आज देखील या मोठ्या मैदानामध्ये आपला पिस्टन नक्कीच हजेर आहे आणि एक मोठा नियोजन असणार आहे, पैरा पण चांगला असणार आहे, कारण का दादाचं नियोजन नेहमी चांगलं असतं. मागच्या वेळी पण आपण बघितलं होतं, मैदानामध्ये आला होता आणि फरकाने गट वगैरे पास झाला होता. त्यांची संपूर्ण टीम वगैरे आहे तिकडं आतल्या साईडला. तर बघू पैरा वगैरे कोण कितवा गट आहे बघू त्यांची. बाई गट कितवा काय माहिती आहे का? नाही बाई मस्त एकदम आराम करतो, काही टेन्शन नाही घ्यायचा. जेव्हा गट येईल तेव्हा मस्त जायचा नाही का, नाद नाही बघा व्हायचा. मित्रांनो पिस्टनला बघत होतो आपले भाऊ आणि त्यांची संपूर्ण टीम आले. भाऊ नमस्कार, कुठून आल्यात?
नमस्कार. रत्नागिरी.
रत्नागिरीवरनं आल्यात. आणि आजच्या बद्दल काय बोलता, एक मानाचं मैदान आणि क्लायमेट पण एकदम मस्त आहे.
हो हो हो, छान आहे एकदम.
कोणत्या नंदीला बघायला आल्या?
आम्ही bakasur, Mathur आणि ह्या वर्षी बलमाचं हॅट्रिकचं मैदान आहे असं बोलताय ते, पण बघूया आता.
हा बरोबर बोलला असं एकदम.
बलमा पण तिथे सज्ज झालाय खाली.
ओके, म्हणजे बलमाला देखील शुभेच्छा द्या असतील तुमच्याकडनं.
नक्कीच नक्कीच.
नक्कीच मित्रांनो जेवढे कोणी
आलेल्या सर्व नंदींना शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो जेवढे कोणी बैलगाडा प्रेमी आहेत ना नक्कीच बलमाला आवर्जून शुभेच्छा देतात. का? कारण का नक्कीच सर्वांना जरी आपला नंदी असला ना तरी सर्वांना वाटतं की बलमाने हॅट्रिक करावं. मित्रांनो समोरच बघा सांबर आलेला आणि मित्रांनो जसं नाव आहे ना तसा दिसतो देखील. एखाद्या सांबराव आणि पळ असावा या नंदीचा. दादा नमस्कार, कुठून आलेत? काय बोलता सांबरबद्दल? कारण का एक चांगली शरीर यष्टी बनवली, रागीट दिसतं बैल, पळ वगैरे कसं आहे? चांगलं आहे. आणि आजचं नियोजन वगैरे चांगलं नियोजन आहे का? कितवा गट आहे आपला?
आपला 48.
48वा गट आहे. आणि कसं काय म्हणजे वस्तीला होतंय का कसं अपडाऊन गेलं म्हणजे आले तुम्ही?
नाही, आपल्या घरी आलो नाही आता.
ओके, डायरेक्ट घरनं आले म्हणजे जवळपास आहे का मैदान तुम्हाला?
हा, 5 वाजता निघालो सकाळी मी.
ओ ओके दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला का. मित्रांनो, खूप कमी वेळामध्ये आपल्या मालकाचं तसेच संपूर्ण मुळशीचं नाव मोठं करणार सप्त हिंदी केसरी बकासूर तुमच्या समोर आहे. मित्रांनो, बकासूरबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का खूप कमी वेळामध्ये खूप सारं नाव करणारा. बघा कसं एकदम शांत बसलेलं आहे. मित्रांनो, याच्या शांततेवर जाणं कधीही चुकीचं ठरवेल, कारण का संपूर्ण जगभरात ते बकासूरचं नाव. मित्रांनो, नाव जरी राक्षसाचं असलं ना तरी पण एक देव म्हणून ओळखलं जातं बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूरला. समोर भाऊ वगैरे बसले, नियोजन वगैरे कसं असणार आहे चला जाऊन बघूया. मित्रांनो, बोलतात ना बक्कू डॉन, तर आज डॉन देखील लिहून आलेले आहे. नक्कीच आहे की हिंद केसरी मैदान मानाचं मैदान आणि या मैदानामध्ये नक्कीच बकासूरची एंट्री झालेली आहे सकाळ सकाळीच. भाऊ वगैरे आहेत आणि सँडी दादा पण आलेले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार, कधी आला तुम्ही?
आम्ही आलोय 5:30 वाजता. कसं काय आजचं नियोजन दादा?
आज मला वाटतंय इतिहासात तुम्ही बघितलं असेल ह्या टायमिंगला कुठलं मैदान चालू होत नाही.
बरोबर.
7 वाजता आणि 1000 गाड्या म्हणजे हे विक्रमच आहे. आज खरं पर्वणी म्हणता येईल.
नक्कीच मोरे सरकारांबद्दल काय बोलाल, कारण का हे मैदान घेणं एक मोठं म्हणजे मोठं कार्य होतं आणि ते बघा लॉट्स वगैरे मस्त त्यांनी अगोदरच काढून ठेवले आहेत.
म्हणजे विक्रम झाली. असं मैदानाच्या अगोदर सगळ्या गोष्टी म्हणजे लॉट अगदी PDF द्वारे सगळ्यांना पोहोचवणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मोरे सरकार आहे, एवढ्या वर्ष ते बैलगाडी सूत्रसंचालन करतात, त्यामुळे त्यांनी जवळून पाहिलेलं आहे बैलगाडी क्षेत्र. बैलगाड्याच्या हिताचं त्यांनी हे मैदान घेतलेलं आहे. निश्चित एक चांगल्या पद्धतीचं मैदान होईल आणि अशी मैदान होणं काळाची गरज आहे.
100%. दादा, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आपल्या या गाड्या मालकांना तसेच आपल्या महादेवाच्या नंदींना?
सगळ्यांना ऑल the best. मुळात ज्यांच्याकडे नंदी आहेत तेच ग्रेट आहेत, कारण प्रत्येक दावणीला बैल असतो आणि त्या प्रत्येक दावणीचा हिरो मला वाटते बैलच असतो. मी म्हणतो बी, ज्या गावात बैल पळतो त्या गावचा हिरो तो पळणारा बैल असतो.
100%.
तर हिरो आहेत, तर सगळ्या नंदींना ऑल the best. Already पळायला म्हणजे जिंकलाय आता आपण म्हणतो.
100%.
धन्यवाद.
मित्रांनो, तुमच्या समोर आहे हिंदी केसरी बलमा नंदी, ज्या नंदीने लगातार एक नंबर केला होता याच मैदानामध्ये. गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल की बकासूरसोबत एक नंबर केलेला आणि यावर्षी देखील नक्कीच प्रत्येक गाडा मालकाच्या तसेच प्रत्येक प्रेक्षकाच्या मनामध्ये आहेच आहे की बलमाने आपलं नक्कीच एक नंबर करावा, इथला गुलाल घ्यावा. म्हणजे याच मैदानामध्ये ट्रिपल हिंद केसरी म्हणजे 3 वेळा हिंद केसरी लगातार हॅट्रिक करावी. तर नक्कीच बलमाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आजचं पैऱ्याचं वगैरे नियोजन काय माहीत नाही, शेट आहेत आतमध्ये, शेटचे पण एक मिनिट आपण बोलूया की नक्की कसं काय नियोजन केलं आहे. मित्रांनो, या साईडला रायबा देखील आलेला आहे. नक्कीच फिटनेस वगैरे बघू शकतो, एकदम मस्त आहे रायबाची आणि त्यांची संपूर्ण टीम वगैरे आहे या साईडला. रायबा देखील सज्ज आहे आजच्या या शर्यतीसाठी आणि नक्कीच एक मोठं मैदान आहे. मोठ्या मैदानामध्ये बघा अगोदरच गुलालाची तयारी देखील केलेली रायबाने, मस्त एकदम साज सजावट करून आणले, फिटनेस पण तेवढीच मेंटेन करून ठेवलेली आहे. तर नक्कीच या या देखील महादेवाच्या नंदीला खूप सारे शुभेच्छा देऊया आणि जाऊया आणखी नंदींची माहिती घ्यायला. मित्रांनो, बघत होतो बलमाला आणि नक्कीच एक ज्याच्या त्याच्या तोंडावरती बलमाचंच नाव आहे. आणि इकडे शेट आहेत. शेट नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आजचं उदयदादांचा तेजा आणि बलमाई.
ओके, म्हणजे दादा ही गाडी अगोदर पळालेली का कधी?
त्या दिवशी 16 तारखेला पळशीला जो अड्डा झाला तिथं गाडी पळालेली.
हां ओके, म्हणजे एक नंबर.
नाही नाही, त्या दिवशी पावसानं फायनल नाही झालं. आपल्याला चिठ्ठीवरती एक नंबरची ढाल भेटली.
ओके, हां हां, बरोबर. कारण का त्या दिवशी म्हणजे एक मोठं मैदान होतं आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आपला बलमा नंबर म्हणजे भले चिठ्ठीच्या याच्यावर पण नंबर भेटला. दादा आज म्हणजे प्रत्येकाच्या तोंडावरती बलमाचंच नाव आहे का? कारण की लगातार दोन फायनल म्हणजे दोन दोन वेळा या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आणि प्रत्येक जणाचे म्हणजे स्वतःची जरी नंदी असले ना तरी पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आणि तोंडामध्ये एकच नाव आहे बलमा, की नक्कीच बलमाने आजचा एक नंबर करा. काय बोलताय?
बघूया काय आपलं नशीब असलं तर एक नंबर होईल. सगळ्यांच्या आशीर्वादानं काय होतंय बघूया. मैदान चालू झाले आता.
नक्कीच दादा, आजच्या मैदानामध्ये बलमाचा क्रेज थोडंसं जास्त दिसतंय.
जास्त कारण सलग 2 वर्ष म्हणजे आता जसे बैलगाडी क्षेत्र चालू झालंय तसं कोणताच बैल सलग 2 वर्ष राहिला नाही त्याच मैदानात असा एक नंबर केलाय.
बरोबर,
प्रत्येक वर्षी नवीन नवीन चेहरा मिळत गेलाय. फक्त आपलाच बैल एकमेव असा आहे की पेडगावच्या अड्ड्यात सलग 2 वर्ष राहिलाय. हे तिसरं वर्ष आहे. नशिबानं साथ दिली तर ह्या वर्षी सुद्धा आपण एक नंबर करूया.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन. दादा गट किती आहे आपला?
आपला गट आहे 19वा.
19वा गट. दादा खूप सारे शुभेच्छा असतील आम्हा सर्वांच्या म्हणजे आणि संपूर्ण गाडा मालकांची पण इच्छा आहे नक्कीच राहावा आणि नक्कीच तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो एकदम बघा एकदम असं ढगाळ वातावरण झालं आणि मस्त एकदम शांत वातावरणामध्ये आपले भाऊ वगैरे मस्त एकदम आरामात बसलेले आहेत आणि नक्कीच आपल्या बलमाची गटाची वाट बघतात. या साईडला भाऊ आहेत मस्त एकदम शांत बसलेले आहेत आणि बलमाची म्हणजे बोलतात ना एक वेगळीच क्रेज अड्ड्यामध्ये निर्माण झालेली आहे आजच्या दिवसासाठी तरी. मित्रांनो समोरच बघताय कॉकटेल देखील मैदानामध्ये आलेला आहे. तर नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील कॉकटेलला देखील, कारण का प्रत्येक मैदानामध्ये बघतो आपण खूप कमी वेळामध्ये आपल्या कॉकटेलने देखील नाव वरती केलेलं आहे आणि एकदम आता तरी शांत स्वभावाने दिसतं, पण नक्कीच स्पीड एकदम तुफान वेगाचं आहे. तर बघूया त्यांचं कोण असेल त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. इकडनं आपली मुंबईवरून आल्या. भाई कुठून आल्या?
खालापूरवरून आल्या का? बैल आणले का नाही आपला? नाही आणला, फक्त बघा आल्या. कवा आल्या?
रात्री आलो.
रात्री. मग वस्तीचं वगैरे?
इथंच केली.
इथंच केली.
गाडीत.
ओके, मग जेवणा बिवणाची सोय कशी काय होती?
जेवणाची आता कुठेतरी हॉटेलवर बसायचं.
ओके, मग रात्री?
रात्री निघू आता. इथल्या एक सेमी फायनलचा लास्टचा राऊंड झाला का.
ओके, आणि मग उद्याचं मैदान नाही का करायचं?
नाही, उद्या.
अरे थांबा, काय करायचं, रोज कामा करतोय. कामा करायची भाई, आता 2 दिवस सुट्टी घ्यायची. आवरून लांब कोण दोन दोन मैदानाला येईल?
एकच मैदान बघायचं हे बकासूर, लक्कन.
ओके.
तो पायऱ्या त्यामुळे गाडी.
मग तुझा कोणाला सपोर्ट असेल आज?
आज?
हा.
आज सगळ्या गाड्या बैल, बैलांचा बैल काम करणार आहे.
100% भाई, ती गोष्ट पण मनानं असतं ना काही.
मनाने एकच आपला बकासूर आहे.
ओके, बरोबर. आत्ता कसं बोललास भाई, तुला काय वाटतं? मथुर. बकासूर. बाई? मथुर. मथुर. म्हणजे तीन मथुर आणि दोन बकासूर. तर बघूया आज नक्कीच सगळे पैरे टॉपचे असणार आहेत. जो कोण जिंकेल आपला महादेवाचा नंदी जिंकेल. चालेल, चला बाई, बाय बाय.